मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं होतं, आम्ही हॉस्पिटलमध्ये गेलो होतो आणि घरी आल्याच्या नंतर ना आज तिसरा दिवस आहे, पण तब्येत अजिबात बरे वाटत नाहीये. म्हणजे रात्री डॉक्टरांना 2:30 वाजता घरी बोलावून इंजेक्शन घ्यावं लागलं, एवढी जास्त ताप आलाय मला. आणि 3 दिवस झाले तरी सुद्धा दोघांचाही ताप उतरत नाहीये. त्यामुळे ना म्हटलं आता ब्लड टेस्ट करून पाहावी. कालच्या ब्लॉगला बरेच जणांनी विचारलं होतं, आम्ही सुद्धा बेबीला खंडेलवाल हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो. तिथे तुम्हाला माहीत असेल एक शॉप आहे, म्हणजे हॉस्पिटलच्या बाहेरच आहे, तिथे गाड्या वगैरे अशा टॉईज आहेत. तर शौर्यनीने त्या पाहिल्या होत्या आणि घरी आल्यावरती त्यांनी थोड्याशा गोळ्या वगैरे घेतल्या, त्याला बरं वाटलं आणि तो म्हणत होता की मला गाडी घ्यायची आहे. मग दुसऱ्या दिवशी हे दुसऱ्या शॉपमध्ये जाऊन गाडी घेऊन आले. आज बेबीला फक्त आंघोळ घातली होती, त्याच्याकडे सुद्धा माझं अजिबातच लक्ष नाहीये, कारण डॉक्टर म्हणले त्याला फीड केलं की लगेच लांब टाका, म्हणजे त्याला सुद्धा ताप नको यायला. आणि आज ना एकदम सिंपल अशी इथे मी भेंडी बनवली होती, 2-3च चपात्या बनवल्या, पीठ सुद्धा तसंच ठेवून दिलं होतं, कारण त्या कंडिशनमध्ये मी अजिबातच नाही. म्हणजे माझ्या चेहऱ्याकडे पाहून तुम्हाला समजत असेल किती सुजलाय, डोळे पण सुजलेत. आणि खरंच माझं कधीही दुखायला लागलं ना मला अजिबात सहन होत नाही, एकदम नाजूक जरी म्हटलं ना तरी सुद्धा सर्दी झाली होती. मग वाफेच्या ट्यूब आणून घरीच वाफ घेतली आणि बेबीला सुद्धा जवळ घेत नाही ना, त्यामुळे इतकं वाईट वाटतंय ना, कारण की त्याला नको व्हायला, मला सहन होत नाही, मग एवढासा जीव कसं सहन करणार याचं सुद्धा खूप जास्त टेन्शन आलंय. आणि दिवसाचा शेवट, दिवसाची रात्र कधी होती ना दुखण्यामध्ये खरंच कळत नाही आणि त्यामुळेच ना आपले व्हिडिओ सुद्धा आपल्या वेळेमध्ये येत नाहीत. सो असा गेला आजचा दिवस. आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.